पन्नास कोटी मानधन घेणारा हा अभिनेता मित्रांना मागायचा उसने पैसे. अनेक कलाकारांना त्यांच्या चित्रपट कारकिर्दीच्या सुरुवातीला खूप संघर्ष करावा लागतो. आज आपण अशाच एका अभिनेत्याबद्दल जाणून घेत आहोत जो एकेकाळी मित्रांकडून पैसे मागायचा आणि आजघडीला मात्र सुपरस्टार बनला आहे. अनेक कलाकारांना त्यांच्या चित्रपट कारकिर्दीच्या सुरुवातीला खूप संघर्ष करावा लागतो. आज आपण अशाच एका अभिनेत्याबद्दल जाणून घेत आहोत जो एकेकाळी मित्रांकडून पैसे मागायचा आणि आजघडीला मात्र सुपरस्टार बनला आहे. या अभिनेत्याने छोट्या शहरातून मुंबईसारख्या मोठ्या शहरात येऊन केवळ नावच कमावले नाही तर आज तो बॉलिवूडमधील सर्वाधिक कमाई करणाऱ्या अभिनेत्यांपैकी एक आहे. आपण कार्तिक आर्यनबद्दल बोलत आहोत. कार्तिकने प्यार का पंचनामा या चित्रपटातून बॉलिवूडमध्ये पदार्पण केले. या चित्रपटातील त्याच्या गर्लफ्रेंडवाला मोनोलॉग चांगलाच व्हायरल झाला होता. दरम्यान कार्तिकला प्यार का पंचनामा दोन या चित्रपटातून लोकप्रियता मिळाली आणि त्यानंतर त्याचा सोनू के टीटू की स्वीटी हा चित्रपट आला ज्याने बॉक्स ऑफिसवरही खळबळ उडवून दिली. भूल भुलैया दोन चित्रपटानंतर कार्तिक बॉक्स ऑफिसवर खूप गाजला. कार्तिकने अनेक अनोखे चित्रपटही केले आहेत. अलीकडेच कार्तिकने सांगितले की त्याने एकदा मुंबईत शिक्षणासाठी कर्ज घेतले होते. तसेच तो अडचणींच्या दिवसात मित्रांनाही पैशाची मागणी करत असे. अशा संघर्षमय दिवसात कार्तिकने काहीतरी करण्याचा विचार केला आणि तीन वर्षांच्या रिजेक्शन्सनंतर अखेर कार्तिकला चित्रपटांमध्ये काम करण्याची संधी मिळाली. आता कार्तिक त्याच्या आगामी तू मेरी मैं तेरा मैन तेरा तू मेरी या चित्रपटासाठी पन्नास कोटी रुपये मानधन घेत आहे. दरम्यान आपण कार्तिकच्या एकूण संपत्तीबद्दल बोललो तर त्यानं मोठी झेप घेतली आहे. दोन हजार बावीस मध्ये कार्तिकची एकूण संपत्ती सेहेचाळीस कोटी रुपये होती. पण अनेक ब्रँड एन्डोर्समेंट्स आणि वाढत्या मानधनानंतर पिंकविलानुसार अभिनेत्याची एकूण संपत्ती आता दोनशे पन्नास कोटी रुपये झाली आहे. कार्तिककडे बीएमडब्ल्यू, मिनी कूपर आणि लॅम्बर्गिनी सारख्या अनेक लक्झरी कार्सही आहेत.